आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत सुरुवात होते आहे. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला प्रारंभ होईल. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे येत्या 8 मार्चला महाविकास आघाडी सरकारचा दुसरा अर्थसंकल्प सादर करतील. कोरोना विषाणू संसर्गाच्या पार्श्वभूमीवर यंदा अधिवेशनाचा कालावधी 10 दिवसांचा ठेवण्यात आला आहे. सभागृहात आमदारांसाठी विशिष्ट अंतर राखत बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कोरोना विषाणू प्रतिबंधक लसीकरणाचा पुढचा टप्पा आजपासून राज्यात सुरू होणार आहे. सरकारी रुग्णालयात ही लस मोफत उपलब्ध असेल, तर खासगी रुग्णालयात प्रत्येकी डोस 250 रुपयात उपलब्ध असेल, अशी माहिती राज्याचे लसीकरण अधिकारी DN Patil यांनी दिली. विविध आजार असलेल्या 45 वर्षांवरच्या व्यक्ती आणि 60 वर्षांवरचे ज्येष्ठ नागरिक उद्यापासून कोविन ॲपवर लसीकरणासाठी नोंद करू शकतील. याशिवाय रुग्णालयांमध्ये थेट जाऊन सुद्धा वेळ घेता येईल, असं त्यांनी सांगितलं. लसीकरण सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं रुग्णालयांची यादी लवकरच उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. मराठा आरक्षणाचा लढा हा आता अंतिम टप्प्यात आला असल्याची माहिती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात काल मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. आरक्षणाच्या कायद्यासाठी ज्याप्रमाणे विधिमंडळात सर्व सदस्य एकत्र आले, त्याचप्रमाणे यापुढेही हा न्याय हक्काचा लढा सामूहिकपणे लढू, यासाठी राज्य शासन म्हणून जे काही करण्याची आवश्यकता आहे ते सर्व केलं जाईल, त्यात कमी पडणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. बालसंगोपन योजनेअंतर्गत अनाथ आणि तत्सम बालकांचं संगोपन करणाऱ्या पालक तसंच संस्थांना देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्यासही राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. आता पालकांना प्रति बालक दरमहा देण्यात येणारं सहाय्यक अनुदान 425 वरून 1100 रुपये, तर योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या संस्थांना प्रति बालक 75 वरून 125 रुपये इतकं करण्यात आलं आहे. यामुळे प्रति बालकाला देण्यात येणारं अनुदान 1225 इतकं होणार आहे. राज्याचे मुख्य सचिव म्हणून सीताराम कुंटे यांनी काल पदभार स्वीकारला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद इथं वीज वितरण कंपनीच्या सबस्टेशनला रात्री 11 वाजता काल आग लागली. यामुळे संपूर्ण पुसद शहराचा विद्युत पुरवठा खंडित झाला. दरम्यान आगीबाबत माहिती मिळताच पुसद नगरपालिकेच्या अग्निशमन दलानं वाहन घटनास्थळी पोहोचवलं आणि नियंत्रण मिळवलं. ही आग नेमकी कशामुळे लागली हे कळू शकलं नसलं तरी विद्युत पुरवठा पूर्ववत सुरू करण्याच्या दृष्टीनं महावितरण अभियंत्यांच्या उपाययोजना सुरू आहेत. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.